पाकिस्तानचा आहेस का? काश्मीरहून आला का? असे हिणवत एका 30 वर्षीय युवकाला मारहाण करण्यात आली आहे. त्यावेळी तुझे छायाचित्र काढले असून चित्रीकरणही केले आहे आणि ते फेसबुक, व्हॉट्सअॅपवर व्हायरल करतो अशी धमकी दिल्यानं त्या युवकाने लातुरात राहत्या घरी आत्महत्या केली आहे. या प्रकरणी सोमवारी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मयत युवकाची पत्नी समरीन अमीर पठाण यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार शनिवार 3 मे रोजी रात्री त्यांचे पती अमीर गफूर पठाण वय वर्ष 30 हे नेहमीप्रमाणे धाराशिव येथील नोकरीच्या ठिकाणावरून परतणाऱ्या पत्नीला आणण्यासाठी लातुरातील संविधान चौकात आले होते. पती पत्नीचा फोन सुरू होता. त्यावेळी पत्नी समरीन यांना समोरून आवाज येत होते, मला मारू नका, माझी काही चूक नाही. समोरची व्यक्ती पती अमीर यांना धमकावत होती. मी पत्रकार आहे, तुझे नाव काय, तू काश्मीरहून आला आहेस का, पाकिस्तानचा आहेस का, असे म्हणून मारहाण सुरू होती. पती अमीर यांचा किंचाळण्याचा आवाज येत होता. त्याचवेळी समोरच्या व्यक्तीने मी तुझा फोटो घेतला आहे, व्हिडिओ केला आहे, ते फेसबुक व्हॉट्सअॅपवर व्हायरल करतो. त्यावेळी अमीर हे विनवणी करत होते. ज्यावेळी पत्नी बस थांब्यावर उतरली तेव्हा त्यांना घेण्यासाठी आलेले अमीर पठाण हे फुलाच्या दुकानासमोर घाबरलेले होते. शर्टची बटणे तुटलेली होती. त्यावेळी अमीर यांनी समोर उभे असलेल्या MH 24 BR 7008 काळ्या रंगाच्या किया कारकडे इशारा केला. त्या वाहनातील अनोळखी व्यक्तीने अवघड जागेवर मारहाण केली. फोटो, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचे पत्नीला सांगितले. या प्रकरणी कारमधील अज्ञात व्यक्तीविरुद्ध MIDC police ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल केला आहे. मी भारतीय, माझा अवमान. मारहाणीनंतर अमीर पठाण घरी आल्यावर तणावामध्ये होते. मी भारतीय आहे, मला विनाकारण पाकिस्तानचा म्हणून अपमानित केले, माझे फोटो काढले, व्हिडिओ केले, मला जगावे वाटत नाही असे अमीर यांनी पत्नीला सांगितल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान 4 मे रोजी सकाळी उठून अमीर हे सतत मोबाईलवर फोटो, व्हिडिओ व्हायरल झालेत का ते बघत होते. रात्री पठाण कुटुंबीय एका कार्यक्रमासाठी बाहेर गेले असता 9 वाजण्याच्या सुमारास छताच्या लोखंडी कडीला गळफास घेतल्याचे पत्नीने जबाबात म्हटले आहे.
क्या पूरा मामला है, क्या घटना हुई थी आपके मिस्टर के साथ में?
सोशल मीडिया वाले ने धमकाया था, प्रेस वाले ने।
क्या बोल के?
कश्मीर से आए क्या बोल के, नाम के बस अमीर पठान नाम बोले थे उन्होंने, कश्मीर से आया क्या बोल के, पाकिस्तानी में है बोल के, तेरे फोटो निकाल के वीडियो वगैरह लेके सोशल मीडिया पे डाल तुम करके बोला। पैर निकाल के उनके अवघड़ जगह पे मारा था। फिर वो टेंशन में थे, उन्हें मेरी कुछ गलती नहीं थी, उन्हें मेरे को कैसे पाकिस्तानी बोला बोल के, उसके टेंशन में।
घटना कधी कब की घटना है, कब हुआ ये सब चीज़?
हफ्ते के दिन 3 तारीख को 8:45 बजे से 9 बजे के बीच में।
कब आए हैं पुलिस स्टेशन में? आपकी दरखास्त दी गई क्या?
सुबह में 9 बजे, सुबह में 9 बजे आए वाली, अभी चालू है।
कब इंतकाल हुआ उनका?
रात में
कितने बजे?
9 बजे.
11 बजे।
क्या मांग क्या है आपकी?
बोल इंसाफ होना बस। सोशल मीडिया को डर के जो करे, सोशल मीडिया वाले ने धमकाया था ना, अब सोशल मीडिया दो, अब तुम इंसाफ। एक छोटी बच्ची है।
क्या हुआ?
परवा रात्री लातूर शहरामध्ये संविधान चौका येथे अमीर पठाण नावाच्या युवकाला काही अज्ञात व्यक्तींनी मारहाण केली, शिवीगाळ केली. जातीवाचक शिवीगाळ करून तू पाकिस्तानमधून आलाय की काश्मीरमधून आलाय अशा प्रकारचे मानहानीकारक प्रश्न त्याला विचारले आणि मारहाणीचे त्याची व्हिडिओ चित्रीकरण केलं आणि त्याला वरून धमकी दिली की मी तुझं हे जे व्हिडिओ आहेत ते समाज माध्यमावरती प्रसारित करीन. आणि या तणावाखाली येऊन त्या तरुणाने आत्महत्या केली. खरं म्हणजे लातूर हे शांत आणि सर्व धर्मीय समभावांना एकमेकांना सोबत घेऊन जाणारं शहर आहे आणि हा आज सलोखा कुठेतरी अशा घटनामुळे धोक्यात आलाय. त्यामुळे मी आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचं तीव्र निषेध व्यक्त करतो. आज आम्ही माननीय SP साहेबांना भेटून या घटनेबद्दल जे कोणी दोषी आहेत त्यांच्याविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांच्याविरुद्ध तात्काळ त्यांना अटक करावी असं निवेदन दिलंय. माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी सुद्धा या घटनेबद्दल तात्काळ कारवाई करावी अशी SP साहेबांना सूचना दिली आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.